लाडकी बहीण योजनेत ekyc मुदतवाढ करण्यात आलेली आहे. ज्या महिलांची ekyc बाकी आहेत अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांचे वडील नाहीत, पती नाहीत अशा महिलांना ekyc करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असल्यामुळे आता ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्याचा GR आज काढण्यात आला. तो GR कशा प्रकारे आहे, त्या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ट्विट केलेले आहेत की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ekyc मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ekyc प्रक्रिया पूर्ण करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आलेली होती. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ekyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहेत त्यांना लाभार्थी महिलांनी स्वतःचे ekyc करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्य आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर लाडक्या बहिणींनो, ही होती महत्त्वाची अपडेट. 31 डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना ekyc करण्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी ज्या बहिणींची अजून ekyc झालेली नाही त्या बहिणींनी आपली ekyc प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी व ज्या महिलांचे वडील नाहीत किंवा पतीचा घटस्फोट झालेले आहेत अशा महिलांनी लवकरात लवकर आपले डॉक्युमेंट जमा करावे.
31 डिसेंबरपर्यंत eKYCची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आणि लेटेस्ट लाडकी बहीण योजनेच्या लवकरात लवकर माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेले नसेल, चॅनलवरती नवीन आलेला असाल व चॅनलला सबस्क्राईब करणे बाकी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.